दुनगावग्रामपंचायत सरपंचपदी आज रोजी श्रीमती रजिया बी हसन खा पठाण यांची बिनविरोध निवड. नमस्कार, आपण पाहत आहात दिव्य महाराष्ट्र डिजिटल. आज 26 डिसेंबर रोजी दुनगाव ग्रामपंचायत येथे सरपंच पदाची निवडणूक आयोजित करण्यात आली होती. सरपंच पदासाठी एकच नामनिर्देशन आले होते. यासाठी निवडणूक अधिकारी नरोटे, तलाठी जाधव, ग्रामसेवक मिसाळ यांनी श्रीमती रजिया बी हसन खा पठाण यांची बिनविरोध निवड केली. या निवडीस गावकरी यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित रहीम खा पठाण, महबूब पटेल, बबन आर्ले पाटील, मुजीब पटेल, भास्कर जायभाये, रियाज पठाण, शफी पठाण, जितेंद्र शेळके, जगन तात्या, अशोक साबळे, शिवाजी कोल्हे, बबन मंडलिक, नसीर पठाण, खंडेराव जायभाये, बबन जायभाये, विनायकराव जायभाये, अजित पठाण, ज्ञानेश्वर भिंगारे, रणजित जायभाये, दिलीप जायभाये, भगवान वैद्य आदी जणांसह गावकरी उपस्थित होते.